बघू शकता अशी जायकवाडी आता पूर्णपणे बरखास्त झालेली आहे, एक पण घर ठेवलेलं नाही आहे. एवढंसं होतं तेव्हा इथं येत होतो, याच्यापेक्षा छोटा होता, एवढा असं नाही. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं प्रथम व्लॉग चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहे सगळ्यात सुंदर ठिकाणी, जायकवाडी पैठण. हां, कोणासोबत? सायकलवर.
पहिले येतो, हा पायी पायी येतो, नंतर सायकलीवर यायचो.
हां, जास्त करून आजीच यायची ना बाजारला.
हो, मम्मी सोबत मी यायचो बाजारात.
हां
मला लय आवडायचं बाजारात यायचं. मम्मी कुठे चालली का? मम्मी
हां
बाजार आहे.
हम्म. तर बघू शकता आम्ही एंट्रन्सलाच आहेत सध्या. ही जागा कायम आठवणीत राहील आणि पूर्ण बालपण आमचं इथं गेलंय. तर चला बघूयात पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय जायकवाडीमध्ये. हा रस्ता आमचा कायमचा होता येण्या जाण्याचा आणि जायकवाडी हे माझ्या मामाचं गाव आहे. आता छोटे मामा मी सोबतच आलोय. आजचा रविवारचा बाजार होता, तुम्ही तर बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. तर आता झालंय असं की पूर्ण जायकवाडी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे, पूर्ण घरं पाडण्यात आलेले आहेत. हे वडाचं झाड कायम आठवणीत राहील. एक पण घर ठेवण्यात नाही आलं, त्यामुळे आम्ही आलेलो आहेत आता बघायला, कारण आता फक्त आठवणी राहिलेल्या आहेत. आणि जे घर जेव्हा माझं लहानपण होतं तेव्हा मी यायचो त्या घरांमध्ये. ते दोन घरं पण दाखवतो तुम्हाला जिथं माझा जन्म झाला. हा रोड मला आठवतो, कारण जेव्हा पण मी यायचो बालपणी, जसा मी एकदम म्हणजे एकदमच लहान मुलगा होतो तेव्हापासून कायम. पुढं जे घरी ते दाखवतोच मी तुम्हाला आमचं. तर खूपच फिलिंग वेगळी येते आता. याच्या आधी पण आलेलो बऱ्याच वेळा, तेव्हा जायकवाडी सगळी आहे तशीच होती, आता काहीच राहिलेलं नाही. बघू शकता तुम्ही, पूर्णपणे घरं काढण्यात आलेली आहेत. आणि ह्या ठिकाणी आमचं घर होतं. बापरे, काय फिलिंग आली वेगळीच, सांगू नाही शकत तुम्हाला. आता आलेलो आहेत आम्ही आता या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, ज्या घराच्या भिंतींमध्ये आमचा कायम आवाज राहायचा, किलबिलाट राहायची, ते घर होतं आणि माझं इथं पूर्ण बालपण गेलेलं आहे. जेव्हा पण मी मामाच्या घरी यायचो तेव्हा म्हणजे एक वेगळीच फिलिंग असायची. माझे दोन्ही मामा, मावशा, आजी, आजोबा सगळे इथं राहायचे, बघू शकता तुम्ही. आणि घरातला पहिलाच नातू असल्यामुळे माझा खूप लाड राहायचा. मम्मी पप्पासोबत कधी पण आलो की सगळे वाट बघूनच असायचे. आणि इथं आलं की एक वेगळीच फिलिंग असायची, म्हणजे गावाकडे जाऊ पण वाटत नव्हतं. तर बघू शकता अशी जायकवाडी आता पूर्णपणे बरखास्त झालेली आहे, एक पण घर ठेवलेलं नाही आहे. नाही इथं माझे मामा पण आलेले छोटे सोबत. इमोशन्सच आता येत आहेत, खूपच म्हणजे वाईट पण वाटतंय. आणि ह्याच्या आधी पण आम्ही जेव्हा घरं उभं होते तेव्हा येऊन गेलो होतो, इथं दुसरे लोक राहत होते. आणि आता पूर्णपणे किती वर्ष झाले असतील मामा सोडून आपल्याला?
त्याला आता पंधरा वर्ष झाले.
टोटल पंधरा वर्ष. तर पंधरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत इथून सोडून गेल्यानंतर संभाजीनगरला. तर तिकडंच मामा त्यांनी घर वगैरे घेतलं. त्यानंतर काही इकडं इथं संपर्क नाही, दुसरे लोक राहत होते इथं, पण आम्ही असं अधूनमधून येत होतो बघण्यासाठी. तर आता बघा जेव्हा कळालं की जायकवाडी पूर्ण तोडण्यात आलेली आहे, त्यानंतर आम्ही इथं आलो आहे आता. कारण आता हे सगळं जाणार इथून निघून. हे ज्या विटा वगैरे तुम्ही बघता हे मटेरियल हे काहीच राहणार नाही आहे. नंतर तर कळणार पण नाही घर कुठं होतं काय आहे. तर त्यामुळे एक लास्ट टाईम आम्ही व्हिजिट द्यायला आलो आहे. आणि आज बराच वेळ थांबू इथं, तुम्हाला दाखवू आम्ही कुठं कुठं फिरायचो काय, डॅमचा परिसर, डॅमवरती पण जायचो, खूप एन्जॉय करायचो. मामा ते तर मला कायम सायकलवर टू व्हीलरवर कंटिन्यू फिरायला न्यायचे. आणि त्या काळी माझ्या मामा त्यांच्याकडे गामा गाडी होती, पण गाडी इतकी बेस्ट होती त्या काळी, सेवन सीटर मोठी गाडी होती. तर त्यात मोठे मामा मला फिरायला न्यायचे कायम. ती गाडी इथं दारासमोर लागलेली राहायची. बघू शकता तुम्ही अंगणामध्ये. आता खूप चेंज झाला, इथं सिमेंटचा रोड झाला आहे. आणि ही टाकी, <laughs> मी तर छोटा होतो तेव्हा बाथरूमला आली की असं पळत जायचो, त्या झाडाच्या तिथं खाली बसायचो लगेच तिथं बाथरूमला. एकदम छोटा होतो म्हणजे काय पहिली दुसरीला असताना, तेव्हा काय कळतंय. पण तेच सगळ्या वाईब्स वगैरे, हवा, वातावरण, आवाज तसाच आहे, काहीच बदल नाही आहे त्यात. फक्त एवढं आहे, माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, त्याच्या आठवणी तिथं ताज्या असतात. तर बघू शकता ही पूर्ण बॅक साईडला इथं पूर्ण बाग होती, गार्डन. आणि या गार्डनमध्ये आम्ही बसायचो कायम. म्हणजे पेरूचे झाडं वगैरे, सीताफळचे झाडं बघू शकता तुम्ही. पूर्ण ह्या बागेत बसायचो, एन्जॉय करायचो बॅक साईडला. आणि इथं इथं मी खेळायचो गाड्या वगैरे. या साईडला मुलं क्रिकेट खेळायचे. अशा वाईबचे ते झाड आहे लिंबाचं.
बघा आता फक्त मलबा राहिला आहे, बाकी काहीच नाही आणि फिलिंग्स बाकी आहेत. काही दिवसांनी इथं पण झाडं उगतील, हे सगळं निघून जाईल, मग काहीच कळणार नाही कुठं जागा होती, कुठं घर होतं, काय. त्यामुळे लास्ट टाईम आम्ही व्हिजिट देतोय. इमोशन्स खूप येत आहेत पण आता कंट्रोल करतोय. चला बघूया, आता तुम्हाला पुढे दाखवतोच मी. कोणतं
हे अबोलीचे तसेच मग नंतर तसेच झाडं झाडं इथे राहिले.
हे ना,
हो, या जागेवर लावलं होतं.
हे त्यावेळेच आहे.
हा, म्हणजे त्याच्यानंतर दुसरे त्यांचे बिया बिया येते.
हा हा म्हणजे येत राहिलं नंतर तसंच राहिलं. इथं याच्यावरती भांडं ठेवायचं का?
हम्म भांडं ठेवायचं पाणी.
किचन साईड आहे, त्याच्यावरती पाण्याचे भांडे राहायचं कायम या ठिकाणी. त्याच्या समोर हॉल वगैरे होता. या घरामध्ये राहण्याची फिलिंगच वेगळी होती. ती ज्यांनी त्याचा एक्सपिरियन्स घेतलाय त्यांनाच माहिती आहे फक्त. हवा, वातावरण, झाडं, इथले लोक कनेक्टेड राहायचे एकमेकांसोबत, स्वतःच्या फॅमिलीसारखं ट्रीट करायचे एकमेकांना. बघू शकता ही टाकी.
हे आपला फोटो इथले आहे ना, फोटो मागचे चष्मा वगैरे.
कोणता फोटो? हा मी छोटा होतो तेव्हा ना, ल या कशावर, लुंगीवर,
हा हा लुंगीवर.
लुंगीवर एकदम. किती वर्षाचा असेल मी तेव्हा?
तू तेव्हा तीन चार वर्ष असेल.
तीन चार वर्षाचा असताना.
हम्म
म्हणजे इथं कायम आम्ही खेळायचो, फिरायचो, कंटिन्यू काही ना काही चालूच असायचं. कॅरम वगैरे, गप्पा मारत बसायचो. म्हणजे बघा आता बॅक साईडचा एरिया तुम्ही विसरू शकत नाही, ही जागा कायम आठवणीत राहील.
घरामध्ये मस्त
इथं इथं आराम करायला लय मजा यायची गार्डनमध्ये, एकदम झाडाची सावली, उन्हाळा असो काही असो, वातावरण भारी.
म्हणजे इकडून कोणी येत जात नव्हतं. इथं पाय ना, घरी कोणीच नाही, समोर एकदम प्रायव्हसी.
हा ना, प्रायव्हसी जास्त होती,
इकडे बांध पूर्ण काट वगैरे होता, दिवसात जातात.
काट्या वगैरे होत्या.
इथे समोर भिंत होती.
ह्या हा ह्या इकडं म्हणजे रोड नव्हता ना सिमेंटचा, तेव्हा कोणी जात नव्हतं.
हा,
फक्त जेवढे कॉलनीतले घर आहेत, म्हणजे एवढ्या कॉलनीतले पूर्ण, तेवढंच फक्त त्यांचंच येणं जाणं असायचं त्या घरावाल्यांचं.
हम्म त्यांच्या पूर्ण घरामध्ये तू लहान होता तेव्हा मस्की आत राहायचं.
आणि इकडं त्या मस्की आतो राहायच्या ना त्या झाडाजवळ,
तिने लावलेलं झाड ते पिंपळाचं.
पिंपळाचं झाड, त्यांचा स्वभाव लय भारी होता.
हो. हम्म बांगर त्यांचं ते जांभळीचं, ते जांभळ खायचं.
आणि पलीकडे कोण होतं ते? बांगर, बांगर डॉक्टर. हा, त्या जांभळ, ही जांभळ पण कायम लक्षात राहील.
ते रामफळ त्या मस्की आता त्यांनी लावलेलं तेव्हाच.
हा का? या जांभळीचे झाड किती जांभळ खायचो आपण.
लय खायचो, किती बारीक बारीक होत.
हा, वरती जाऊन काढायचं तू कधी कधी.
हो, तू लहान होत तेव्हा अक्का खिचडी ते बनवायची नेहमी, तर ते आठवतं मला.
हम्म.
मी शाळेतून यायचो समोरून टी व्ही चालू राहायची.
हा का? टी व्ही वगैरे मला तेव्हाच तर नाही आठवत, तुला आठवत असेल कारण मी लय एकदम छोटा होतो. मम्मी जास्त राहिलेली आहे ना.
हम्म तरी नंतर पाणी नव्हतं लोकांनी, तो पाणी असतं किती झाड लावले असते लोकांनी अजून.
हम्म हा ना.
पाणी नसताना एवढे झाड होते तेव्हा पाणी होतं सगळं झाडं ते
आणि आपण राहायचो त्यावेळेस पाणी किती यायचं, सकाळीच डॅमचं पाणी यायचं. डॅम खूप जवळ इथून, ते पण दाखवतो तुम्हाला.
पूर्ण दिसतं.
आणि सगळं समजा माझे आजोबा इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये होते जॉबला, तर त्यामुळे त्यांना या क्वार्टर्स दिलेल्या होत्या. जेवढे पण सरकारी ऑफिसर्स होते त्यांच्या क्वार्टर्स होते. आता कसं त्यानंतर ते सगळे स्थलांतर झाले दुसरीकडे आणि नंतर दुसऱ्या लोक येऊन कब्जा करू लागले होते या घरांवरती. नंतर काहीतरी आता गव्हर्नमेंटच्या काही आला असन काही चेंजेस करायचं डोक्यात, तर त्यांनी पूर्ण घरच पाडले. आता बघू काय करतायत पुढे ते. मला तरी वाटतं इथं पूर्ण झाडं झुडपच होतील है ना, काही दुसरं काही होणार नाही.
हम्म हे कडीपत्ता लावलेला आहे.
गव्हर्नमेंटच्या ताब्यात ही जागा ही, तर त्यांनी पाडलं हे सगळं.
कुठे गेलं?
म्हणजे आत्तापर्यंत आमच्याकडेच होतं, आमच्या ताब्यात होतं पूर्णपणे हे घर, बंदच होतं फक्त. हा काही हल्ली काही वर्षांपूर्वी एक दोन दोन वर्ष झाले असतील दोन तिचे दुसरे लोक येऊन राहत होते, पण त्यानंतर मामान ते पण काही बोलले नाही, राहून दिलं त्यांना. कडीपत्त्यात झाडं आजीन लावलेलं आहे का?
हो, आजीन लावलेलं झाड आहे कडीपत्त्याचं.
बघा माझ्या आजीन लावलेलं झाड आहे, अजून पण आहे तसंच आहे कडीपत्त्याचं. आऊत
हम्म
बाथरूम, त्या साईडला किचन होतं, इकडं मागं गार्डन.
हम्म
संपलं जे काय होतं ते संपलं इथंच आता. फक्त आठवणी राहतील आणि इमोशन्स असतील, बाकी काहीच नाही. नाही सगळा मलबा उचलून घेऊन जातील, जागा मोकळी होऊन जाईल पूर्ण. ही कुंभकर्णाच्या दुकानात
तिथे आता चालू आहे, गिरणी चालू आहे.
ती गिरणी होती का?
हा,
आणि इथं मेडिकल,
बँक होती, ते मेडिकल होती, ते दवाखाना होता.
इथं मेडिकलमध्ये हाजमोला घ्यायला नानासोबत.
हो
आणि दूध पण इथून न्यायचो का?
हो.
दूध पण भेटायचं इथं.
आपल्या
आता हे पिंपळवाडीचा एंट्रन्सला आलोय आम्ही, पिंपळवाडीच्या मेडिकल वगैरे. इथं कंटिन्यू फिरणं असायचं आमचं. हा
तीन चार हा चार
आणि तिकडं आपण माग ते भेळ खायला जायचो ते नसेल राहिलं आता.
ते असेल ना पलीकडे मागे
जाऊन द्या आता. मेडिकल बंद आहे काय? चालू आहे?
हो, सगळं बंद झालं ते आता. मार्केट मार्केट तिकडे गेलं सगळं.
बंद झालं? हा का?
हा,
आणि हे जे समजा कुंभकर्णाचं दुकान होतं ते
ही होती या हे
इथं काय गाड्या वगैरे घ्यायला यायचो, दुकान लय भारी होतं.
हम्म
सगळं जे काही वस्तू असते ना भेटायची तिच्या स्टोअर्स.
चालू आहे कुंभारवाडा मग ते गुरं
कधी पण आलं का इथला हट्ट राहायचा माझा, पहिल्या गाड्या वगैरे घ्यायचा तरी राहत होता ना,
हो, आता लय अजून फक्त सहा महिने थांब, पुढच्या पावसाळ्यात का काहीच राहायचं नाही.
हे काहीच राहायचं नाही.
आणि इतके साप होते इथं लय बेकार.
हा का? कारण सगळं जंगलासारखं आहे ना.
जंगलासारखं वातावरण त्यांना एकदम पावसाचं त्याचं.
हा
इथं लय बेकार प्राणी आणि ते बिबटे तर इकडे मी म्हणतो लय बेकार राहिले.
हा बिबटे त्यांच्या आता ना.
बिबटे जास्त आहे त्यांना एवढं. तिथं माणसंच नाही राहायचे, ते सगळं इकडं त्यांचंच वावर आहे सगळं.
हा मग ते संपलं त्यांचाच वावर रे. हा रोड पहिला सगळा खडखडी होता, आता झालाय सिमेंटचा.
हम्म हम्म
सगळं आपण सायकलीवर फिरायचो या रोडने, गामा सायकलवर यायचो.
हो.
ती सायकल लय भारी होती, तिच्यावर फिरायचो.
हम्म
काय
हा ते जाम.
तसाच पहिला तसा तसा.
हम्म तसंच आहे. ग्राउंड होतं.
या ठिकाणी पाणीपुरीची गाडी राहील.
हा, ते माणसाने पाणीपुरीची गाडी लावा अशीच लावायची तो कधी मध्ये थोड्या वेळासाठी.
हा हा
जागा बदलली ती, तिथे यायचं नाही खायला.
मग तुम्ही इथं यायचे खायला
तेव्हा कोणाला माहित नव्हती. माहिती नाही राहायची हो हो.
इथं का? रानमावशीची मैत्रीण आहे.
हा, तिथं राहायची ती.
हां
आम्ही सामान शिफ्ट करत होतो ना सायकलीवर.
हां तुम्ही यायचे की इकडं?
हा, तिथे राहत होती ती.
हां
आम्ही सामान शिफ्ट करत होतो तेव्हा रानताई खेळत होती तिच्यासोबत.
हा का?
हा, त्या ठिकाणी ती तिची मैत्रीण होती.
या ठिकाणी. हां
इथं राहायच्या दोन मैत्रीण होत्या, एक कोपऱ्याला एक इथं.
हां हां
आणि ते आपल्या घरी मागच्या साईडचं ती आहे का तिकडून दोन नंबरचं, ती ती तुझा जन्म झाला होता का तेव्हा ते घर ते.
कोणतं? हां हा का? हां दोन नंबरचं.
हा, चार आहेत ना मागं दरवाजा, पलीकडून दोन नंबरचं.
पलीकडचा बोध बंगला का तो?
हा, ते पलीकडचं यायला जायचं घर.
तिथं जरा वाईट गोष्टी होत्या का?
हो,
सगळ्यात कोपऱ्यातलं ना?
सगळ्यात कोपऱ्यात पिंपळा झाड तेव्हाच असेल.
त्या बाईला आजीने हल्लं पण होतं का? येड्या बाईला, पुरीला हल्लं होतं.
हो, त्या पोरीला आणलं होतं.
त्याच्या अलीकडचं माझा जन्म इथं झालता बघा.
पिंपळा झाड तेव्हाच आहे. हा.
ते दोन नंबरचं घर आहे, त्याचा दरवाजा मागच्या साईडचा, मागचं अंगण आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला होता. जन्मभूमी आहे आता.
पूर्णपणे नाही.
मग कोणतं हे घर होतं कधी?
हा
ते पलीकडचं ते येड्याचं. हां, त्याच्या अलीकडचं हे जे हिरवी म्हणते भिंत आहे ते का?
हा हा, ते आपलं घर होतं.
हे होतं आपलं सगळ्यात आधी.
हा.
इथं राहत होतो काही दिवस, बरेच वर्ष ना.
हम्म.
इथं माझा जन्म झाला होता बघा. बघू शकता तुम्ही, हे घर होतं ते, ही जागा, ही आपली जन्मभूमी, पूर्ण झाडं वगैरे बघू शकता.
हे जांभळा झाड आपल्या दारातलं आहे.
या ठिकाणी माझं पदार्पण झालं होतं सगळ्यात पहिले या जगात.
ही जी खिडकी आहे का, ही खिडकी जी आहे का ती.
कोणतं ही खिडकी ना, ही आपलीच आहे का?
हा. हो.
हे बघा, हे घर होतं. त्याच्यानंतर कोणत्या घरी गेलो आपण? त्या घरी का आत्ता गेलो ते?
हा.
इथं ती येडी बाई राहायची.
हम्म.
तर एकंदरीत असं दृश्य आहे या घराचं पण. या ठिकाणी माझा जन्म झाला होता. त्याच्यानंतर आम्ही त्या घरी गेलतो जे तुम्ही पहिला बघितलं व्हिडिओमध्ये. चला आता इथून जाऊयात.
बघा ही शाळा, इथं पूर्ण एज्युकेशन झालंय माझ्या मम्मीचं. इथं आम्ही खेळायला यायचो. हे घसरगुंडी
तीच घसरगुंडी असं
आहे तशीच आहे, सगळी खराब झाली. इथं खेळायला यायचो आम्ही. तर बघा ही आहे ती घसरगुंडी. इथं मी लहानपणी नुसतं खेळत बसायचो. एकदा आलं की परत घरी जायचं नावच नाही, मामासोबत यायचो. ही मोठी आहे, तिच्यावरती जास्त खेळायचो मी आणि ती छोटी तिकडं. आता बघा काय कंडिशन झाली तिची. मी पण केवढा झालोय, एवढंसं होतो तेव्हा इथं येत होतो. याच्यापेक्षा छोटासा एवढा असं ना तेव्हापासून इथं खेळायला यायचो.
तेवढा असेल.
बघा आता ही कंडिशन. लास्ट टाइम आमचं आता हे येणं इथं, आता सांगता नाही येत कधी येऊ कधी नाही, कारण सगळं डॅमेज झालेलं आहे.
ते झाड अजून, हे जे झाड आहे का हे तेव्हाचे, असं नाही का नवीन आहे, तेव्हाचे झाड जिवंत आहेत.
हां
ते पलीकडे झाड पण तेव्हाचे.
हा का, अजून आहे तसेच आहेत.
हो.
हे दुकान होते की इथं?
हा, हे जांभळा झाड तेव्हाचे.
इथं दुकान होते का?
हम्म तिथं वाडा होता भाऊच्या मित्राचा.
हम्म. मित्राचा.
वाचलं होता मंदिरातून. हा, इथं दुकान होतं, इकडे दुकान होतं.
हम्म.
हेच लांब हा.
या साईडला पण. हा का? काही खायचं नाही जात इथं. मी ते कुरमुडे घ्यायला यायचो.
हा, हे जे आहे का वडा, आम्ही याला खेळायचो, शाळेत जायचं होतं ना, आधीच्या मुख्याला हा पॉईंट होता आमचा.
हा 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 का?
हा, तिथे आणि ते आम्ही थांबायचो.
इथं सगळे खेळायचे.
हा, तिकडे जेव्हा राहायचो का त्या घरातून इथं यायचो.
हा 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 भारी एकदम.
पाच सहा महिने इकडे अनुभव घेतला. इथं आम्ही खेळायचो मस्त.
हा हा
हा, मग तिकडे गेलो ना राहायला लगेच त्या घरात.
हा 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 हे हे इथं का?
डॉक्टरच म्हणलो तुला ती पहिली इथं राहायची, मी पाचवीला होतो. हा, कुत्र्याचं जे ते आहे का ते पिवळं घर, ते ते तिथं राहायची याला मी.
हा हा त्या ठिकाणी.
हा, या दोन तीन घरापैकी एक होतं.
हम्म.
मी इथून जायचो, ते दिसायचे डॉक्टर.
तेव्हाचं वातावरणच वेगळं होतं.
इकडे ढोबळे राहायचे लेफ्ट साईडला, हे घर आहे का
ठीक आहे. मामाचा मित्र त्या ठिकाणी, किरण मामाचा मित्र.
मित्र राहायचे. एक नंबरचं घर आहे का राहायचं, तिथे माझा मित्र राहायचा.
हा
इथं माझा मित्राचा आवाज इथे एक राहायचा, त्याचं आता नाव आठवना, पाचवीचा होता.
हा
तिथे दोघं राहायचे, फलके आणि ते जगताप म्हणून राहायचा.
हा
अनिकेत इथं, अनिकेत जगताप इकडं राहायचा, तिथं फलके राहायचा.
समोर. हम्म.
अजून एक होतं ते, ते नंतर गेलं दुसरीकडे.
हे झाड किती जुनं असं नाही.
हे झाडले जुनं आहे, त्याच्या खाली पिंपळाचं ना, त्याच्या खाली आम्ही डबा पार्टी करायचो मित्रांनो.
हा हा का?
हो, इथं आम्ही गणपती बसायचो.
हा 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 हम्म.
हे जे आहे का इथं गणपती, ते इथं बसायचो आम्ही. इथं नाच डान्स करायचो मस्त. इथं आम्ही
इथून या रोडनी कायम मामा घेऊन यायचा.
इथं आम्ही खेळायचो पूर्ण.
गामा किरण मामा.
हे जे बा बाबळ उगला का इथं एका बाबळी पूर्ण ग्राउंड होतं ना आमचं, खेळायचं होतं.
हा का? हा हा हा
प्रत्येक चौकात बाबळी नव्हत्या तेव्हा. असं होतं का गव्हर्नमेंट यायचं, त्यांचे कर्मचारी बाबळ्या तोडून टाकायचे, बाबळ्या ठेवत नव्हते.
हा हा का?
हा, पूर्ण साफ होतं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात.
पूर्ण साफ होतं. अरे वा, हे आत्ता झालंय फक्त, तेव्हा पूर्ण मेंटेन होतं.
ते आता झालं, पूर्ण मेंटेन होतं. तिथं घर उमरा झाड तेव्हा होतं.
ह्या रोडने तर किरा मामा कायम गा गामा गाडीत घेऊन यायचा मला
हा, शाळेत जायचा रस्ता होता पाठीमागे.
समोरचा.
हम्म तिथून सगळे मुलं ते फुल गर्दी शाळेत जाताना येताना.
हम्म. हा का?
आपल्या घराच्या बाजूचा रस्ता आहे. आम्ही इथून जायचो तिकडचं, मी इकडून, मी कधी तिकडून जायचो, कधी इकडून.
इकडचा. हम्म. हा, इकडून घराच्या मागच्या साईडने यायचा.
इथं मित्र होता, त्याला आवाज द्यायचो, त्याला विचारायचो.
हम्म. या साईडला.
ते जायचे सकाळी नाही का दाखवतो.
हम्म हम्म. हा हा चला.
आंबा झाड आहे तेव्हाच ते मागचं.
कोणतं?
तिथं एक रामफळा झाड होतं लय मोठं, तुटलं वाटतं.
हा का?
तिचे तिचे जास्त हे बोरी झाड बापरे तेव्हाच आहे.
हम्म हम्म.
मी खायला यायचो ते गवळी म्हणून राहायचे. अक्का जायची शाळेत ह्या रस्त्याने.
हा का?
इकडे शाळा आहे मागं.
या रस्त्याने
मी जायचो अक्का सोबत शाळेत.
इकडं.
हा, ते झाड नाही का ते लेंगडं माझे मग झाड तेव्हा त्या झाडात जायचं.
हा हा का? मग हा हा का?
अक्का जन्म तिकडे झालता. इथं अक्का लहान होती. लग्न इथं झालं त्या घरात त्या अक्काचं.
हा का? लग्न इथं झालं, इथं राहत असताना.
हा, हम्म. इथं भरपूर वर्ष राहिले.
हा.
असं अक्का जायचे ना तिकडे.
हम्म. इथं ना, इथं नाना जॉबला होत्या.
हा, तेव्हा ताई जायची. लेफ्ट राईट मारत राहायचं. इकडे लेफ्ट
काय होतं? हा हा, राहत होते ना.
इथं हॉटेल होतं रस्त्यावर रस्त्यावर.
हम्म. इथं कोपऱ्यावर हॉटेल होतं.
हम्म. इकडे
इकडे कशाला जायचं?
बस स्टँड
हा का?
तिथपर्यंत जाऊन फक्त कम्युनिटी.
कम्युनिटी हॉल
हा हा राव,
हे पुढं काय आहे?
इथं पप्पा कामाला.
इथं नाना कामाला होते. इथं आत हा का
हम्म नंतर बदली
नानाच
हा असं बदली झाली.
म्हणजे तिकडे त्या घरी राहायला गेलो आपण ते तेव्हा पण येत होतो का ऑफिस?
हा, तिकडे जेव्हा राहायला गेलो का तेव्हा हेच होतं, नंतर बदली झाली मग पप्पाची.
हां, सायकलवर पहिले इथं यायचो
हम्म.
डॅम.
पाणी फुल येतं.
मी तर पहिले लय घाबरायचो इथं यायला. हा,
हा ना, हे पाय ना, पाणी पाय.
या ठिकाणी किती भीती वाटायची यायला. बघा सीन किती जबरदस्त आहे, नुसतं पाणीच पाणी. हा आहे Jayakwadi dam. इथं आम्ही कायम फिरायला यायचो. सनलाईट बघू शकता तुम्ही पाण्यावरती कशी आहे आणि मासे पण खूप आहेत त्याच्यात, मासे बघू शकता खाली.
मासे किती आहेत जे चमकतंय का ते मासे वरतीचे दोन करतात
हम्म
ऑक्सिजन सोडायला. इकडनं आपण सायकल फिरायचो वरतून.
वरतून डॅमवर सायकलवर फिरायचो.